राज्यातली मराठा समाजाच्या गोरगरिबांच्या लेकरांच्या हितासाठी भविष्यासाठी ही शेवटची अंतरावाळीतली बैठक होणार आहे ही अंतिम निर्णायक बैठक ही उद्या उद्या दिशा ठरवली जाणार आहे एकोणतीस ऑगस्टला मुंबईला आहे त्याबाबत मराठा समाजाच्या मागण्याच्या बाबत कोणता रूट आहे त्याच्याबद्दल मराठा समाजाला आतापर्यंत काय मिळालंय आता आपल्याला काय मिळवायचंय याबाबत चर्चा होणार आहे अनेक प्रश्नावरती इथं घराघरातला सगळा मराठा प्रत्यक्ष येणार आहे आणि मराठा समाजालाही माझा आव्हान आहे व्हॉट्सअपवरती फेसबुकवरती सोशल मीडियावरती घरी बसून बघण्यापेक्षा आपण सगळ्यांनी उद्या बारा वाजता अंतरवाली द्या कारण आपल्याला प्रत्यक्ष चर्चा करायची आपली एकजूट दिसली पाहिजे घरी बसून आपली एकजूट दिसत एक नाही आपल्या लेकराबाळाचा आयुष्याचा प्रश्न जर मागे लावायचा असला तर आपण महिन्याला चार महिन्याला सहा महिन्याला वर्षाला कायमस्वरूपी सगळे कामं बाजूला ठेवून एकत्र आलं पाहिजे आणि सगळ्यांना विनंती यांतरवली ती शेवटची बैठकी त्यामुळे सगळ्या महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या मराठ्यांनी यावं इथं आल्याच्या नंतर तुम्हाला प्रत्यक्ष सगळ्या गोष्टी सांगितल्या जातील सगळंच मला आपल्या माध्यमातून मीडियाच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगता येत नाहीये त्यामुळे इथं खूप काही विषयावरती महत्वाच्या चर्चा होणार आहे आणि ही मराठा बांधवांनी गोरगरीब मराठा बांधव श्रीमंत मराठा बांधव सगळ्यांनी आपले कामं सोडून आंतरवालीत उद्या बारा वाजता यावं ही सगळ्यांना विनंती